जेवणाची व्यवस्था सगळी बंद केली, हॉटेल चारी बाजू बंद केली. त्यावेळे मुंबईतल्या लोकांनी मदत केलेली आहे. विशेषतः तिथल्या मुस्लिमांनी तर मसुदे ओपन करून आपल्या मराठा बांधवांना तिथं राहायला जागा दिली, आंघोळी पाण्याची व्यवस्था केली, जेवण्या खाण्याची व्यवस्था केली, सगळं केलेलं आहे. त्यांनी मदत सर्व प्रकारे केली. शेवटी त्यांनी असा इशारा दिला काल सकाळीच की जर मराठ्यावर अन्याय करून ते आंदोलन मोडायचा प्रयत्न केल्यास सर्व मुसलमान रस्त्यावर उतरतील. त्याचा धसका घेतल्यानंतर आणि मराठ्यांची प्रचंड ताकद आतापर्यंत मुंबई कोणीही थांबवली नाही किंवा काबीज केली नाही किंवा बंद पाडली नाही. फक्त ते इतिहासात मराठ्याने तेवढी बंद पाडलेली आहे, फक्त मराठा. मग ह्या आपल्या एकजुटीच्या ताकदीमुळं आपलं पन्नास वर्ष आरक्षण याने थांबवलं होतं. सरकारनं फार काय उपकार केलेला नाही आपल्यावर. आमचा जो जन्मसिद्ध हक्क आहे तो आपल्याला दिलेला आहे आणि ते मिळवण्यासाठी पन्नास वर्ष आपल्याला याच्या पाठीमा लागावं लागलं. तर असंच एकीने जर पुढे आपण राहिलो तर आपल्याला अजून बरेच पदरात पडता येईल. आता हैदराबाद गॅजेट झालं, आता सातारा औंधचं गॅजेट एक महिनाभरात आपल्याला मिळेल. ते मिळाले की पश्चिम महाराष्ट्रातले जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे एका पश्चिम महाराष्ट्रातले अठ्ठावन्न लाख लोक येतील त्यामध्ये, आणि हे एकत्र केले की जवळजवळ मराठा समाजाचे ऐंशी टक्के लोक आरक्षणाखाली आले. ऐंशी टक्के म्हणजे मराठ्यांना मुला मुलींना शिक्षण देण्यास, त्यांच्या नोकरीवर मिळवण्यास फार मोठी मोलाची मदत होईल आणि त्यांचं जीवन अधिक सुकर होईल. यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आणि सर्व लोकांचा मी मनापासून मराठ्यांचा आभार मानतो आणि ते आरक्षण दिल्याबद्दल मनोज दादा जरांगे यांचं पहिला आभार मानतो. जय हिंद, जय भारत.